तमाम अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. आज आझाद मैदानावर शिक्षक समन्वय संघाच्या हुंकार आंदोलनाला भेट दिली आणि इथली संख्या पाहून प्रचंड दुःख झालं. ज्यांना घरी बसून सगळं पाहिजे आहे त्यांना आयुष्यात कधीच काही मिळत नसतं, हे तुम्ही लक्षात घ्या. तुमच्या न येण्यामुळे, आझाद मैदानावर तुमची संख्या नसल्यामुळे तुमचा प्रत्येक आठवड्यातला कॅबिनेटचा विषय पुढं पुढे जातोय. तुम्ही घरी बसून जी अपेक्षा करता आहात ती चूक आहे. तुम्हाला या ठिकाणी आलं पाहिजे आणि पुढच्या आठवड्यात मंगळवारी किंवा बुधवारी या आंदोलनाला भेट द्यायला मी येईल, त्यावेळेस तुमची प्रचंड संख्या असावी अशी तुमच्याकडून अपेक्षा आहे. केवळ मी तुम्हाला अपडेट देतो म्हणून घरी बसून तुम्हाला सगळं काही मिळेल असं समजू नका. अपडेट फक्त मिळतात. सरकारवर प्रेशर निर्माण करायचं असेल, सरकारला तुमच्या मागण्या मान्य करण्याला बाध्य करायचं असेल तर तुमची आझाद मैदानावरची संख्या तेवढी समाधानकारक असली पाहिजे. म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो की येत्या मंगळवारी मी जेव्हा येईल तेव्हा येत्या मंगळवारी हजारोच्या संख्येनं या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहा. तुर्तास एवढेच, तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढा आणि लढायला मैदानात या.